हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं तुम्ही पाहिलं होतं की मी तुळशीबागेत गेले होते, तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी आज टाकते, जेणेकरून तुम्हाला समजेल की नवरात्री स्पेशलमध्ये काय काय तुळशीबागेत नवीन नवीन आले आहेत. तर सुरुवातीला आम्ही गोकुळदास गोवर्धनदासपासून एंटर झालो, जे की आहे बॅक साईडने. सो तिथनं एंटर झाल्याच्या नंतरनं सुरुवातीला आम्ही म्हणजे गुड्डी पाहत होते, प्रोडक्ट काही मेकअपचे वगैरे, तर भरपूर अशा व्हरायटी होत्या, पण तिथं बार्गेनिंग चालत नाही जास्त करून. एक आहे तोच फिक्स रेट राहतो, दिलं तर एखादा देतो, नाहीतर भेटत नाही. त्यानंतर मग आम्ही पुढं गेलो. पुढे गेल्याच्या नंतरनं ज्वेलरीज पाहिल्या, भरपूर काही गोष्टी पाहिल्या. तर इथे आपण पाहू शकता, तर कुर्ती मस्त मस्त आल्या होत्या 500 रुपयाला 3. जर बार्गेनिंग केलं तर अजून कमीत तुम्हाला भेटू शकतात. लॉंग कुर्ती एक आणि शॉर्ट कुर्ती, शॉर्ट कुर्तीचा ट्रेंड चालू आहे सध्या, सो ते देखील होत्या. 500च्या 3मध्ये काय येतं आजकाल. तर शूज वगैरे आले होते लहान मुलांचे, पाहण्यासारखे आहेत, छोटे छोटे साईज, आणि तनूला भेटतच नाहीत कुठे. त्याप्रकारे मी तिथं दरवर्षी जातेच आणि कुर्तीचे एकदम मस्त अशा व्हरायटीज आल्या होत्या. डेकोरेशनचं सामान आहे, लग्नाच्या आपण व्रताला जे सामान देतो ते आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे तोरण आहेत. स्टार्टिंग त्याची 150.
पासनं आहेत, बार्गेनिंग करून तुम्हाला 190पर्यंत सहज मिळू शकते. त्यानंतर भरपूर अशा सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत, राणी हार म्हणा, नेकलेस म्हणा, मंगळसूत्राचे व्हरायटी भरपूर भरपूर आलेत. नवरात्र स्पेशल आले आहेत. बँगल्स भरपूर होते, डिझाईन खूप सुंदर होते, मंगळसूत्राच्याही देखील खूप सुंदर होते आणि 100-100पासून स्टार्टिंग होती त्याची. लहान जे आहेत त्याचे 50, I think 50पासून स्टार्ट आहे. त्यानंतर कोल्हापुरीचे चप्पलचे एवढे व्हरायटी होत्या तिथं. स्टार्टिंग प्राईस त्याची 400च्या आसपास होती. जर बार्गेनिंग करून भेटेल तर नक्कीच तुम्हाला कमी दरात भेटून जाईल. आणि अस्सल कोल्हापुरी चप्पला होत्या त्या. त्यानंतर ज्या लेडीजच्या होत्या आहेत त्या 200 रुपयेचा सेल चालू होता आणि शूजमध्ये 250 रुपयेपासून सेल चालू होता आणि भरपूर क्वालिटी वगैरे छान होती त्याची. तर इथे पाहू शकता, शूज वगैरे जे आहेत ते 250पासनं आणि साध्या सँडल चप्पल जे आहेत ते 200पासून स्टार्टिंग होती. त्यानंतर जे हिल्स वगैरे आहेत जे फॅशनेबलमध्ये मोडले जाते त्याची स्टार्टिंग प्राईज अशी 450 सांगत होते. त्यानंतर आपण बार्गेनिंग करून जवळपास कमीत मिळू शकते. तर मी घेतली होती. त्यानंतर ऑक्साईड ज्वेलरी भरपूर पाहायला मिळेल, कारण नवरात्री स्पेशल ऑक्साईड ज्वेलरी घातली जाते, त्यामुळे भरपूर अशा व्हरायटी आल्या होत्या तिथे. आणि खूप सुंदर सुंदर आणि स्टार्टिंग प्राईज त्याची 200पासनं होती. आणि मंगळसूत्रामध्ये बी ऑक्साईड भरपूर अशा होत्या. 300 रुपयाला टॉप, दोन टॉप मिळत होते. त्यानंतर घागरा चोळी नवरात्र स्पेशल जे आपल्याला दांडियासाठी लागतात ते भरपूर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे तिथे. भरपूर असे क्वालिटी मस्त आणि स्टार्टिंग प्राईस त्याची 1100पासनं होती. त्यानंतर मुलींसाठी टॉप वगैरे पूर्ण सेट, पटियाला सूट, इतर काही कुर्तीज वगैरे जे फॅशनेबल ड्रेस वगैरे आहेत ते त्याची प्राईस 300पासनं स्टार्टिंग होती. घागरा वगैरे खूप खूप मस्त मस्त आले होते. त्यानंतर ड्रेसचे सेट आहेत जे की आपल्याला 1,500 ते 2 हजारापर्यंत बाहेर मिळले जातात, तर ते आपल्याला इथे बार्गेनिंग करून खूप स्वस्तात असे क्वालिटी टाईपमध्ये मिळतात. त्यानंतर इकडे घागरा चोली वगैरे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत अतिशय सुंदर असे डिझाईन वगैरे आले होते. आणि नवरत्न आहे तर दांडिया वगैरे भरपूर अशा गोष्टी आहेत तिथं आलेल्या आहेत सध्या. त्यानंतर भरपूर असे मस्त मस्त टॉप आहेत जे की 200-200 रुपये स्टार्टिंग होती. आणि दुसरीकडे घागरा चोली आहे ते मीडियम साईजमध्ये होते, भरपूर मिरर वर्कचे होते, ते खूप सुंदर असे होते. ब्लाऊजचे स्टार्टिंग इथे 250 ते 200पासनं आहे आणि खूप मस्त अल्टर करून घ्यायचे आहेत फक्त आपल्याला. डिझाईन भरपूर प्रिंटेड भरपूर अशा ब्लाऊजचे प्रकार होते. त्यानंतर नवरत्न स्पेशल ज्योती जे आहे आपण मोजेडी म्हणतो त्या टाईपमध्ये भरपूर असे आले, त्याची प्राईस 250 स्टार्टिंग होते. आणि खूप सुंदर असे घुंगरू वगैरे लावलेले आहेत तिथे. भरपूर अशा व्हरायटी आलेल्या आहेत, कलर भरपूर आहेत, प्रिंट आहेत, आपण कुर्ती वगैरे वरती घालू शकतात असे. आणि ऑक्साईड ज्वेलरी तर पाहू शकता, अतिशय सुंदर असे होते आणि भरपूर असे नेकलेस वगैरे आलेले आहेत. तर भरपूर तुम्ही बार्गेनिंग जर स्किल असेल तर भरपूर तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकता. तर वॉचेसचे स्टार्टिंग 100पासनं होते तिथे. त्यानंतर चप्पल वगैरे आहे ते 200पासनं स्टार्टिंग आहे तिथे. तर भरपूर अशा स्वस्तात आपल्याला मस्त प्राईजमध्ये आपल्याला क्वालिटी मिळू शकते. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा तुळशीबागेला. आणि मंगळसूत्राची एवढी मस्त व्हरायटी होती आणि झुमके वगैरे होते बऱ्यापैकी छान छान सुंदर सुंदर 20 ते 30पासनं स्टार्टिंग आहे याची. तर नवरत्न स्पेशलमध्ये वेगवेगळे कलरमध्ये आलेले आहेत. त्यानंतर नथमध्ये जे मंगळसूत्र आता ट्रेंडिंगमध्ये आहे ते देखील आलं होतं. त्यानंतर छोटे मुलांचे स्वेटर वगैरे जे आहेत, टी शर्ट पॅन्ट वगैरे त्या होत्या. नंतर लहान मुलांचे शूज, मोजडी त्या टाईपमध्ये बी भरपूर व्हरायटी आली होती. खूप खूप सुंदर अतिशय क्वालिटी टाईपमध्ये आपल्याला लहान मुलांचे भेटायला मिळेल. त्यात क्रॉक्स वगैरे आणि बॅग वगैरे होत्या. 200पासून स्टार्टिंग होती. शरारा गराराचे होते, त्याची स्टार्टिंग प्राईस 500 ते 600पासनं चालू होती. जर बार्गेनिंग करून तर मिळेल भरपूर गोष्टी. तर छोट्या मुलांच्या, लहान मुलांच्या फ्रॉकी अतिशय सुंदर. त्यानंतर मग इथे मी भरपूर असे बार्गेनिंग करत होते. टी शर्ट वगैरे होते ते <clears throat> लहान मुलांचे, तर भरपूर आहेत. तर बार्गेनिंग करसाल तर भरपूर आपल्याला इझिली मिळू शकते तिथे. तर एकदा नक्की व्हिजिट करून घ्या तुळशीबागेत. आणि तर व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय बाय.